नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India 1 मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
जामखेडमध्ये कडकडीत बंद. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोपींना फाशीची शिक्षा द्या, नागरिकांचा एल्गार. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येच्या निषेधार्थ जामखेड शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला. आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी आणि माजी मंत्री धनंजय मुंडे यांना सह आरोपी करावे या मागणीसाठी नागरिकांनी मोर्चा काढला. जामखेडच्या खर्डा चौकातून सकाळी 10 वाजता मोर्चाला सुरुवात झाली. नागरिकांनी आरोपींना फाशी द्या अशा जोरदार घोषणा देत तहसील कार्यालयावर धडक दिली. मोर्चात शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे तालुकाध्यक्ष पांडुरंग भोसले, सूर्यकांत मोरे, कृष्णा सातपुते, मंगेश आजबे यांच्यासह अनेक कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित झाले. निवेदन देताना नागरिकांनी सांगितले की संतोष देशमुख यांच्या हत्येचे क्रूर फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने समाजात तीव्र संताप निर्माण झाला आहे. राज्यातील कायदा सुव्यवस्था धोक्यात आली असून दोषींना कठोर शिक्षा झाली पाहिजे. तसेच या प्रकरणात धनंजय मुंडे यांची चौकशी करून त्यांना सह आरोपी करावे अशी मागणी करण्यात आली. तहसीलदार गणेश माने यांना निवेदन दिल्यानंतर उपस्थितांनी संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपी आणि धनंजय मुंडे यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन केले. या घटनेमुळे जामखेडसह संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे. आता प्रशासन आणि सरकार यावर काय भूमिका घेतं याकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे.
न्याय मागण्यासाठी लढतोय. खऱ्या अर्थाने जर आज आपण महाराष्ट्राची परिस्थिती बघितली, खऱ्या अर्थाने तर परिस्थिती बिकट झालेली, कायदा सुव्यवस्थेचा धाक कुणालाही राहिला नाही. ज्यावेळेस आपण हे सगळं प्रकरण बघितल्यानंतर बरेचसे जामखेड तालुक्यातून मसाजोगला गेले होते, मी सुद्धा गेलो होतो. त्यावेळेस ती घटना ऐकल्यानंतर ज्या सरपंचाला मारलं ती का असं कुठल्या जंगलात नेऊन मारलं नाही किंवा कुठल्या आउटसाईडला नेलं नाही, त्या टोलनाक्यापासून 15 किलोमीटर अंतरावर असणारे एक खेडेगाव आहे, त्या खेडेगावाच्या पलीकडे नेऊन त्या सरपंचाला हलहल करून मारलं. आता बरेच जण म्हणले आपण मुतारीत फोटो लावू, लहान पोरग त्याच्या तोंडा मुतार लावू, त्याला सुद्धा लाज वाटेल. पण इतकं भयान पद्धतीत मारलं असताना सरपंच सांगत होते की मला माझ्या मुला लेकरासाठी जिवंत राहून द्या, हात तोडा पाय तोडा पण मला जिवंत राहून द्या. एवढं बोलून सुद्धा ते नराधामांनी त्यांना बेदम मारलं. खरं तर गुन्हेगाराला जात नसतील, पण गुन्हेगाराचं समर्थन करणारे कुठल्या लायकीचे असतील ह्याचं आपण बघितलं पाहिजे. ना त्यांना शिवाजी महाराजांची शिकवण, ना शंभूराजांची शिकवण, ना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शिकवण, कशाची शिकवण नसलेला हा गुन्हेगारी वृत्तीचा समाज आहे, तो कुठेतरी थांबला पाहिजे. आपण जर बघितलं 3 महिन्यापूर्वी आपण इथे निवेदन दिल्यानंतर वाल्मिक कराडच्या चौकामध्ये असणारा फ्लेक्स काढा म्हणून आपण बोललो होतो, तो काढायला सुद्धा वेळ लागला का? की दुर्दैव महाराष्ट्रात की ज्यांनी गुन्हा करायचा आणि त्यांचे फ्लेक्स लावले जातात आणि तरुण पोरांनी त्यांच्या आहारी जायचे, ह्यासारखं दुर्दैव नाही. मला ह्याच्यातून एवढंच सांगायचं आहे की जे जे आरोपी त्यांना लवकरात लवकर फाशी झाली पाहिजे आणि मेन मुख्य सूत्रधार धनंजय मुंडे यांना सह आरोपी करून त्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. CDR काढल्यानंतर सगळ्याच घटना समोर येतात. जसं मग बोलता बोलता सांगितलं की तिथल्या पाटील साहेबांनी आरोपींना मदत केली, खरंच केली मदत. ज्यावेळेस त्यांचे भाऊ घटना सांगत होते त्यावेळेस पोलीस स्टेशनला 3-4 तास बसले तरी सुद्धा गुन्हा दाखल होत नव्हता, फक्त NC दाखल होती. त्याच्या आदल्या दिवशी ज्या दलित समाजाच्या कर्मचाऱ्याला हाणलं आणि त्याची अट्रॉसिटी दाखल करण्यासाठी गेल्यानंतर ते सुद्धा अट्रॉसिटी दाखल करून घेतली नाही. म्हणजे एवढं वर्चस्व त्या बीड जिल्ह्यामध्ये ह्या गुन्हेगारी लोकांचे, ते आता मुळासकट निघाले. काळ कुणालाच माफ करत नाही, कुणाला भिवू नका पण काळाला भ्या, काळ कुणालाच माफ करणार नाही. दिवस भरलेले आहेत, 100% न्याय मिळेल, पण न्याय मिळण्यासाठी लढावं लागतं. काल त्यांनी सांगताना सांगितलं की जी ज्ञानेश्वरीताई मुंडे त्यांच्या पतीला सुद्धा भर चौकात मारलं, जवळजवळ 17-18 महिने झाले ते मारलेले आरोपी अजून सापडले नाहीत. ही महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्था आहे, ह्याच्यावर चिंतन करण्याची गरज आहे. मी सर्व शिवप्रेमीच्या वतीने, जामखेड तालुक्याच्या वतीने सरपंच संतोष भैया देशमुखांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. आणि
प्रतिनिधी नासिर पठाणसह पत्रकार अशोक निमोणकर, जामखेड.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.